नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण class 6च्या मुलांसाठी म्हणजेच इयत्ता 6वी जे सेमीमध्ये शिकत आहेत मुलं त्यांच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण युनिट टेस्ट फर्स्टचा पेपर कोणत्या पद्धतीत तुम्हाला विचारला जाऊ शकेल हे आपण या ठिकाणी बघणार आहे. चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या सराव प्रश्नपत्रिकेतल्या पहिल्या प्रश्नाची. क्वेश्चन नंबर 1A काय सांगितलेलं आहे बघा, look at the figure alongside and name the following. ठीक आहे, फिगर दिलेली आहे, ती फिगर बघायची आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला ही नावं जी दिलेली आहेत ती नावं या ठिकाणी लिहायची आहेत. जसं की बघा या ठिकाणी रेज लिहायचे आहेत, रेज. ठीक आहे, कुठले कुठले असणार आहेत तर OM, OP, ON, OT, OS आणि OR हे सगळे काय असणार आपले रेज आहेत. ठीक आहे, आता लाईन्स कुठल्या कुठल्या असणार आहेत तर या ठिकाणी बघा MT ही एक असणार आहे आणि दुसरी काय आहे तर RN ही लाईन आहे, ती आपण या ठिकाणी लिहिलेली आहे. आता खाली दुसरा आहे बी प्रश्न आणि बी प्रश्नामध्ये आपल्याला काय विचारले बघा, look at the figure below and write the type of each of the angles. ठीक आहे, म्हणजे इथं अँगल्स दिलेले आहेत आणि त्या प्रत्येक अँगलचं नेम तुम्हाला या ठिकाणी लिहायचं आहे. आता पहिला जो अँगल आहे तो काय दिलाय बघा, 90 पेक्षा छोटा अँगल आहे म्हणजेच तो ॲक्यूट अँगल असं आपण त्याला म्हणतो. ठीक आहे, हा आहे आपला 90 डिग्रीचा अँगल, त्यामुळे त्याला आपण राईट अँगल म्हणतो. आणि 180 पेक्षा जो मोठा अँगल असतो त्याला आपण काय म्हणतो, रिफ्लेक्स अँगल असं म्हणतो. ठीक आहे, नेक्स्ट C1 question आपल्याला काय दिलेला आहे बघा या ठिकाणी, तर classify the following numbers as positive numbers and negative numbers. ठीक आहे, या ठिकाणी बघा -5 +4 -2 7 +26 -49 दिलेला आहे. ठीक आहे, पॉझिटिव्ह नंबर्स कोणकोणते आहेत बघा इथं +4 7 आणि +26 ते आपण या ठिकाणी लिहिलेले आहेत. निगेटिव्ह नंबर्स म्हणजे कुठले आले बघा -5 -2 आणि -49 या ठिकाणी आलेलं आहे. ज्याच्या पुढं पॉझिटिव्ह साईन असतं ते पॉझिटिव्ह नंबर्स आणि ज्याच्या पुढं निगेटिव्ह नंबर्स म्हणजे साईन्स असतात ते काय असतात आपले निगेटिव्ह नंबर्स असतात. ठीक आहे, ऍड करायला सांगितले. आता या ठिकाणी बघा 9 प्लस -3 दिलेला आहे, 9 प्लस -3 म्हणजे 9 मायनस 3 झाले, 9 मधून 3 गेले किती राहिले आपले 6 राहिले. ठीक आहे, या ठिकाणी सुद्धा सेम तसंच आहे, पण इथं बघा हे 5 प्लस मायनस मायनस 6 झाले, प्लस मायनस मायनस बिगेस्ट नंबरचं साईन म्हणून आन्सरला काय आलेलं आहे या ठिकाणी मायनस साईन आलेले आहे. यावेळेला बिगेस्ट नंबरला पॉझिटिव्ह साईन होतं त्यामुळे इथं पॉझिटिव्ह साईन दिलेलं आहे. ठीक आहे, Write the proper signs in the boxes below. आता आपल्याला बघा -7 आणि 0 दिलेला आहे आणि ग्रेटरचं साईन आपल्याला द्यायचं आहे. तर यामध्ये बघा जशी जशी आपली जी संख्या रेषा असती, नंबर लाईन असती, जसं जसं तुम्ही या साईडला जाईल म्हणजे निगेटिव्ह नंबरकडे जाल तसं तसं ती संख्या छोटी छोटी होत जाती. याचाच अर्थ काय झाला तर 0 is greater than -7 असा होतो. ठीक आहे, आता बघूया पुढचा क्वेश्चन. आता या क्वेश्चन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, क्वेश्चन 2A काय सांगितलेलं आहे, कन्वर्ट इनटू इम्प्रॉपर फ्रॅक्शन्स असं आपल्याला सांगितलेलं आहे. ठीक आहे, इथं आता इथं काय आहे बघा, 5 1/6 असं दिलेलं आहे, बरोबर आहे. मग आपण काय करायचं, सेपरेट करायचं, म्हणजे 5 + 1/6 झाले. ठीक आहे, याचा डिनॉमिनेटर काय आहे का, नाहीये, त्यावेळेला 1 असतो म्हणजेच 1 असतो, म्हणून 1 या ठिकाणी लिहिला. आता या दोघांची डायरेक्ट ऍडिशन करता येत नाही कारण दोघांचे डिनॉमिनेटर वेगवेगळे आहेत, त्यामुळे या 6 ने या दोघांना काय केलं, वरती खाली गुणलं. त्यामुळे इथं बघा 5 6 जा 30 झाले आणि 6 1 जा 6 झाले. आता दोघांचे डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे एकच डिनॉमिनेटर घेतला, इथं 30 झाले, हे 1 तसेच घेतले, 30 + 1 म्हणजे 31/6 आलेले आहे. त्याच पद्धतीने हे गणित सुद्धा आपण या ठिकाणी सोडवलेलं आहे. ठीक आहे, ते सुद्धा त्याच पद्धतीने ऍडिशन करून सोडवलेलं आहे. आता दुसरा प्रश्न होता आपला सॉल्व, आणि सॉल्व मध्ये आपल्याला 7/2 इंटू 2/3 दिले होतं. 7/2 इंटू 2/3, न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटर मध्ये ज्या वेळेला नंबर असतात आणि इथं मल्टिप्लिकेशनचं साईन असतं त्यावेळेला ते कॅन्सल करू शकतो किंवा एका संख्येने डिवाइड करू शकतो. म्हणून 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 ला 2 कॅन्सल झालेला आहे, राहिले काय तर 7/3 राहिलेले आहेत. पण या ठिकाणी डिवाइडचं साईन होतं म्हणून आपण मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स केला आणि मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स केल्यामुळे इथं बघा काय झाले, 5/9 इंटू 2/3 झाले. मल्टिप्लिकेटिव्ह इन्व्हर्स करताना इथं आपण मल्टिप्लिकेशनचं साईन देतो, न्यूमरेटर डिनॉमिनेटरला आणि डिनॉमिनेटर न्यूमरेटरला जातो, म्हणून काय आलेलं आहे 2/3 आलेलं आहे. ठीक आहे, आता यामध्ये कोणत्या संख्येला डिवाइड होत नाही, बरोबर आहे, क्रॉसमध्ये पण होत नाही, न्यूमरेटर डिनॉमिनेटरमध्ये पण होत नाही, म्हणून आपण काय घेतलं, Numerator numerator multiplication and denominator denominator multiplication, म्हणून 5 2 जा 10 आणि 9 3 जा 27 आलेलं आहे. आता लास्ट क्वेश्चन आहे सी, ज्यामध्ये आपल्याला असं विचारलेलं आहे draw an angle measures of a 70 degree. तुम्हाला प्रोटेक्टरचा यूज करायचा आहे, कंपास आणि रुलरचा, आणि त्याच्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, 70 डिग्रीचा अँगल फर्स्ट ड्रॉ करायचा आहे आणि त्या अँगलला काय सांगितलं, use the compass and ruler to bisect them, आणि तुम्हाला काय करायचं आहे तो बायसेक्ट करायचा आहे आणि तो तुम्ही क्वेश्चन सोडवायचा आहे. ठीक आहे, या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ आपले पाहत राहा. धन्यवाद.